हो, हीच की.
साडेसातशे वर्षापूर्वी माऊलींनी याच अहिल्यानगरमधून दिला. तो ज्ञानाचा दीप प्रज्वलित करण्यासाठी मी या सर्वच मंडळींना विनंती करतो व्यासपीठावरील की आपण ज्ञानाचा दीप श्रद्धा आणि सबुरीच्या नगरीमध्ये प्रज्वलित करण्याकरता आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपला हा पहिला कार्यक्रम आपण या ठिकाणी संपन्न करतोय. तो महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळाच्या मान्यता प्राप्त संस्थेच्या शिर्डी अधिवेशनानिमित्त पहिला दीप प्रज्वलित करण्यासाठी मी भैयासाहेब पाटील साहेबांना विनंती करतो, आपण सर्वांनी चालायचं. डॉक्टर गौरव चोथे साहेब, डॉक्टर साहेब, डॉक्टर गौरव चोथे साहेब, मुबारक बेग साहेब, नावेजी पठाण साहेब,
सोनवणे सरांचं नाव घ्या.
कोणतं?
सोनवणे सर.
सोनवणे सर घ्या पुढचा दीप. अंदोरे साहेब, एक फोटोसाठी पोज द्या सर्वांनी. या ठिकाणी पत्रकारांच्या वतीनं प्रकाशित केली जाणार आहे.
हा, इकडे समोर.
सद्गुरू साईनाथ महाराज की. मान्यवरांचा आभार. आपण पुन्हा आसन ग्रहण करण्यासाठी व्यासपीठावर या ठिकाणी यावं. मी सुहाजी दादा पाटील, अंदुरे साहेब, भैयासाहेब पाटील, सुहाजी पाटील, मारुतीजी ठोंबळे, सन्माननीय मुबारकजी बेग, डॉक्टर गौरवजी चोथे साहेब, नावे पुढील सन्मान आदरणीय भैयासाहेब.
पुढचा सन्मान आदरणीय ढोबळे साहेब, मी हरीश लुक्कडजी यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय ढोबळे साहेबांना सन्मानित करण्याकरता कृपया आपण मंचासमोर या ठिकाणी यायचंय. सन्माननीय हरीशजी लुक्कड, हरीशजी चला, हरीश सर चला. सन्माननीय मुबारक शेख साहेबांना सन्मानित करण्याकरता मी लक्ष्मण साळुंके सरांना विनंती करतो, कृपया आपण समोर या ठिकाणी यायचंय. लक्ष्मण साळुंके सर, आदरणीय मुबारक शेख साहेब आहे त्या ठिकाणी मी संयोजन समितीला विनंती करतो आपण पुढील पुढच्या सन्मान सोहळ्याकडे जागेवर जायचंय. सर पुढे जा. यानंतर या नगर जिल्ह्याचं भूषण आणि आजच्या संयोजन समितीच्या माध्यमातून हे अधिवेशन या नगरीत संपन्न केलं जात आहे ते डॉक्टर गौरव चोथे साहेब. मी गणेशजी शिनारे सरांना विनंती करतो आपण डॉक्टर गौरव चोथे साहेबांना या ठिकाणी सन्मानित करूया व्यासपीठाच्या समोर. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. उत्तम नियोजन आणि उत्तम कार्य. त्यानंतर व्यासपीठाच्या वतीनं नागेश नागरे सरांना विनंती करतो. नागरे साहेब सर चला पटकन. गणेश नागरे साहेब हे आहे सगळ्यांचे सगळ्यांचे पाटील साहेब. आदरणीय जुन्या जाणकार जुन्या जाणकार नेतृत्वाच्या सन्मान सोहळ्याकडे पुढे जात असताना जी समोरची मंडळी आहे आदरणीय एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आपल्या सहकार्याबद्दल. राष्ट्रपती पुरस्कार त्यांना विशेष पुरस्कार मिळालेला आहे.
हा, वरतीच घेऊ त्यांना. एक फोटो घ्या त्यांच्या मोबाईलमध्ये, त्यांचा फोटो घ्या.
मोर्चे संबंध महाराष्ट्रात आम्ही काढले. विद्यापीठ उपकेंद्रांचा विषय असेल, स्कॉलरशिपचा विषय असेल, ईपीसी असेल, हे सांगायचं मला एक आहे की आपल्या तेरा चौदा चौदा पंधरा महाराष्ट्रात सलग तीन वर्षाचा दुष्काळ सातत्याने.
यांनीच नियोजन केलं दादा. हे पहा, जाधव सर आणि नांगरे साहेब, पहा सगळ्यांचं उभं राहून तुम्हाला या ठिकाणी समर्थन आहे. शिजू सर, अजून कोण राहिले बघा बरं का. पहा त्यांच्या पाठीवर किती कौतुकाची थाप आहे, मागचं व्यासपीठ किती मोठं भक्कम आहे. शेख सर, शेख सर तुम्ही पुढे. हा ढवळे सर, ही संयोजन समिती मंडळी एक चित्रपट तयार होतो, त्या चित्रपटाच्या पाठीमागे हजारो हात राबतात दादा. या चित्रपटाचे हे हजारो हात राबणारे आहेत आजच्या चित्रपटाचे. त्यांनी टेलिव्हिजन सोलापूर जिल्ह्याच्या वतीने ढोबळे सर असेच उभे राहा, Kapse sir, Shaikh sir, Patil sir, Gade sir, Bhagat sir, Satav sir आणि बोराडे सर, बेडगे सर, प्रत्येकाचा सन्मान करा. द्या प्रत्येक एकच, हा एकच द्या. जन पळभर म्हणतील हाय मी जाता राहील कार्य काय, असं भारत आंबे जेव्हा म्हटले ना, खर तर कार्य राहत नाही, परंतु आजचं हे कार्य दिशादर्शक उभं केलं अहिल्यानगर जिल्हा संयोजन समितीच्या वतीनं. या पुढची संपूर्ण सूत्राची सूत्र जबाबदारी डॉक्टर.